मैं
उसके मुंह में बिस्किट.
अरे ते तोंडात बिस्किट आहे, बिस्किट आहे.
मी कोकांचा मोठा मोठा.
त्याच्या तोंडात बिस्किट आहे.
थांब दे.
सो सगळे मस्त व्लॉग बघत आहेत आणि हे बघा बाळाचा वडील काय हालत झाली आहे आता आहे ना. प्रिया बोलली की दाढी कटिंग करून या, पण मी म्हटलं की ठीक आहे, कटिंग आता करायची गरज नाही, कारण खूप टाईम जाईल. ऑलरेडी आता 12:30 वाजले आणि डेकोरेशनवाले पण आले आहेत, तर आपल्याला लवकरात लवकर कार्यक्रम चालू करायचा आहे, पण डेकोरेशनला किती वेळ लागतो माहीत नाही. मी म्हटलं मी फक्त आता बियर्ड ट्रिम करून येतो, बाकी मग हेअरस्टाईल करू काहीतरी घरीच. मी प्रियाला तेच बोललो, तू बाकी सांभाळून घे, पाहुण्यांना सांभाळ, मम्मी ते येतील 3 वाजेपर्यंत, तोपर्यंत डेकोरेशन होऊन जायला पाहिजे. सगळंच गडबड झाली आज.
ओय, मी बरोबर दिसते कोमल? बघ माझ्याकडे एकदा.
होय, ब्लॉग चालू आहे.
हा, इकडून बघ आता कशी दिसते. आता छान दिसते.
असं नाही छान दिसणार.
मग इथे येऊ का? माझा पूर्ण मेकअप माझ्या बहिणीने केलाय. खूप सुंदर मेकअप झालाय आणि मला जसं पाहिजे होता तसंच केलं.
खरंच भारी वाटतंय, एकदम नॅचरल वाटतंय.
हा, खूप छान केलं.
फक्त एक मिस आहे, काय सांगा?
सँडल.
नाही, हातात वॉच.
मग दे ना वॉच.
आणलीच नाही.
<laughs> ही घालता का?
अरे, ब्लॅक होऊन जाईल.
मी आणलीच नाही वॉच.
<laughs>
माझी वॉच कोणाच तरी गाडीत आहे आपल्या दोघांमधून.
आणि हा,
माझ्या गाडीत नाही, मी दिलेली तुला.
मम्मीच्या गाडीत, मम्मीच्या गाडीत.
घरात शोधावं लागेल, घरात शोधावं लागेल.
यस, परफेक्ट वाटतंय, छान वाटतंय.
या ना पटकन.
फक्त मिसिंग आहे वॉच.
आता फक्त लाईट आली पाहिजे, लाईट
वॉच ना.
या
सगळ्यांनी ब्लॅक ड्रेसिंग केली आहे आणि आम्ही दोघांनी व्हाईट, प्रीतमने off white.
Off white off टाइमला गेलं मी.
white off white काय काय विषय ते पण सांगा. ऍक्च्युली ना ह्यांच्या ना खरं ना तर दादा मला नेहमी म्हणतात की मी माझ्या बायकोला कुठे घेऊन जात नाही. तर का जात नाही ते दादाच्या तोंडाने ऐका.
प्रॉब्लेम काय माहिती का, इनी अगोदर आहे ना, मी एक आहे ना इथं फोटो लावतोय बा, हे असं कॉम्बिनेशन सांगितलेलं आहे. आता यामध्ये मी तर एक्झॅक्ट डिक्टू तेच घेतलं, इनी आहे ना टाइमवर बदली काय केलं माहिती, स्वतःचं व्हाईट घेतलं ऑफ व्हाईट सोडून.
मला भेटलं नाही तुम्ही.
दुसरी गोष्ट, डेकोरेशन मध्ये आमच्या ब्लू बलूनच्या ऐवजी गोल्डन बलून होते, पण आमचं मिसकम्युनिकेशन झालं, सो मग त्यामुळे ते गोल्डन बलूनच्या ऐवजी ब्लूच बलून आले.
हा, बट
आता मी कुठंच मॅच होत नाहीये, म्हणजे हे तर सगळे ब्लॅक वाले एकदम भारी दिसणार आहे.
नाही नाही, छान दिसताय तुम्ही.
ही आहे ना, ही बाळाचा पण डायमंड व्हाईट मागवला तिने.
म्हणजे हाच व्हाईट.
आता मी एक सांगू का, आज कम्पेअर टू नवरा बायको मध्ये स्मार्ट आणि छान कोण दिसतंय?
भाऊजी.
जीजू.
अय्या, मी नाही दिसत आहे. तुमच्या बायकोने मेकअप केलाय माझा.
नाही नाही, मेकअपचा काय
मेकअप मुळे नाही,
कपड्यांचा.
संबंध, माझा मेकअप पण नाही बघ.
अच्छा, ड्रेसिंग वरून का?
ड्रेसिंग वर
ड्रेसिंग वर नाही,
मी नाही छान दिसत आहे?
छान दिसते.
मला ड्रेसिंग नाही जमत आहे.
बाबा, हे मी मुद्दाम बोलला, मुद्दाम बोलला.
नाही ग, नाही, सिरियसली सांगते बघ.
आयला मुद्दाम बोलला म्हणजे बाय खोटं होतं का बाबा?
नाही नाही नाही, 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 असं नाही, असं नाही. ऍक्च्युली ना 60% दादा छान दिसतात आणि 40% दीदी छान दिसतात.
थोडा वेळ तरी आनंद घेऊ द्या. हा
जाऊ द्या, प्रत्येक वेळेस मी सुंदर दिसते ना, आज ते दिसतंय तर काय हरकत नाही.
मग
काय ग?
चालतंय, मला 60% पण चालतंय.
आणि त्याची पण चॉईस तुमचीच होती.
हा बरोबर, ही चॉईस माझी आहे.
हो, तिनेच चॉईस दिलेली आहे.
मग
खरंच चांगलं दिसतंय का?
अरे पण मेन बर्थडे
ब्लॅक गॉगल
तुम्ही
बॉय कुठे आहे?
ब्लॅक गॉगल आणव ना
चांगले दिसताय.
बर्थडे.
एखादा.
बबलीचा ड्रेस लय ऑफ जातोय.
हा
बबलीचा ड्रेस क्या बात है,
तुमचा ऑफ नाही जात, तिचा ऑफ जातोय.
हे आता अँड टायमाला मूड ऑफ नका करू हा
वा लयच खुशी झाली
छान, असं नको बोलू ग मला प्लीज.
अजून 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 एक
मी तिला मी
प्लीज यार.
मूड ऑफ होण्याची गोष्ट काय?
घरून ना हिच्यासाठी स्पेशल कपडे 4-5 जोडी बाजूला काढून ठेवलेल्या, मी ज्या वेअर पण नाही केलं अजून.
हा ड्रेस ठेवलेला.
तिला मी दाखवलं की मी घेऊ काय, नाही मी घेतलाय बोलते, मी घेतलाय.
नाही, विषय काय झाला माहिती का, मी मम्मी त्यांना ना घरी घालून दाखवला हा ड्रेस, तर ती बोलले एक नंबर आहे, खूप सुंदर आहे, बिलकुल रिटर्न करू नको. आणि पप्पा कधी न बोलणारे पप्पा सुद्धा बोलत होते, तर त्याच्यामुळे तो विषय झाला.
त्या लोकांना फक्त बोलायचं म्हणून बोलले.
ती गांधी माशी येते इकडे, ही गांधी माशी आहे बॉबी,
नाही गेली.
नाही नाही, साधी
तर ती नाही ती. तर पप्पा पण बोलले की खूप सुंदर दिसते ड्रेस. मग मला असं वाटलं कोमलला पण खूप आवडेल जर ती मला समक्ष बघेल तेव्हा.
छान दिसतोय, नाही बोलत नाहीये,
बट एकदम वाव नाहीये.
ऍक्च्युली मी काय बोलतो ना, ताईंना सांग लवकर बोलायला, कारण दादा पोट आतमध्ये घेऊन उभे आहेत केव्हापासून.
एवढं वाव नाही वाटत आहे.
अय्यो
अय्या नाही, असं काही नाही, मोकळं सोडल्यावर येईल ते पुढे. असं असं उभं राहिलं का ते नॅचरल ॲब्स
हा मग तुम्ही असेच उभा राहा.
म्हणून तसं उभं राहिलं असं ते स्ट्रेच होतं ना.
नाही नाही, ऍक्च्युली ही ट्रिक का माहितीये का, कारण हे मी पण करतो ना म्हणून.
हा असं म्हणजे असं राहिलं ना पोट दिसतंय, पण असं
हा का?
हा असं
राहिलं ना ते ऑटोमॅटिक शर्ट पुढे येतं ते मागे जातं.
हा म्हणजे मग पूर्ण बॉडी
पोट लपत,
कधीच कळ घेतोय मी, पण तूच नोटीस केलं
दिसते पण.
बबली तुझी हेअरस्टाईल करते, चल.
फक्त.
कारण मला माहिती आहे ना मी पण करतोय.
तुझी हेअरस्टाईल छान केली मी.
आज आता 6 वाजत आले, पण मम्मी त्यांचा अजून पत्ता नाही. आता फोन करतो त्यांना लवकर या म्हणून, कारण परत आपल्याला बाहेर पण जायचंय.
येस येस.
सो पहिले आणि हा अजून एक ऑफ व्हायची गोष्ट अशी, लाईट सारखी जाऊ राहिली. सो
हा लाईट वगैरे केलं त्यांना पण याचा फोटो काढायचा आहे.
पण मेन ऐका ना, मेन बर्थडे बॉय कुठे आहे?
बर्थडे बॉय झोपला,
बर्थडे बाय झोपला, कारण त्याची
झोपलाय.
जर तो आता झोपला नाही
झोप पण महत्वाची नाही तर तो आपल्याला एक पण व्हिडिओ फोटो काढू देणार नाही.
फोटो नाही काढू देणार.
असा विषय झालेला आहे. तर खरं कमेंट करून सांगा आम्ही दोघं कसे दिसतोय. आणि हे लोकांचा मी लुक थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते तसा
मला मला
हा ते अजून रेडी नाही.
तसं त्यांच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. पण
नाही, हा ड्रेसिंग माझे तुमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही दाखवू शकता, कारण ड्रेसिंग नवीन आहे, नवीन कपडे आहेत ना, तो तुम्ही दाखवू शकता, असं काय विषय नाही.
बबली चल, तुला मी हेअरस्टाईल करते, चल.
जा.
तर मी आली थोड्याच वेळात हेअरस्टाईल.
त्यांचं सकाळपासून तेच चाललंय बाबा, मेकअप.
खरंच
तिला ही सकाळी किती वाजता घेऊन गेली मेकअप करायला तू?
नाही बबले, खरं सांग किती वेळात मेकअप केला?
हा
नाही, खरंच एकदम पटकन केलं, म्हणजे 20 मिनिटात, 15 ते 20 मिनिट.
नाही मेकअप लवकर झाला होता, पण बबलीने प्रियाने काय केलं, 3-4 वेळा बदलले मेकअप, म्हणून
चेंज
अच्छा.
ते टाइम लागला.
हे नाही वाटत चांगलं नाही, मग ठीक आहे, मग हे कर.
नाही, कारण हे लोक 12ला आतमध्ये गेले, लिटरली 6 वाजलेत.
हेअरस्टाईल का चांगली दिले, चप्पू चप्पू झाले.
आम्ही लोक फक्त 2 सेकंदात बाथरूम मध्ये जाऊन येतो.
हा चल तू, तुला मी बोलले तू
नेहमी ना नेहमी दादांना ताई म्हणते असं चांगलं वाटत ना तसं चांगलं वाटत. आज दादाला मौका भेटलाय बोला ना.
आज मी शायनिंग मारून आलेलो.
ही माझी ड्रेसिंग, ही माझ्या भावाची, माझी मम्मी
ही माझी ड्रेसिंग,
ही माझी.
आणि हा वरदविनायक.
आम्ही लोक
माझी बायको बाकी आहे. कोमल, सर्वांनी ब्लॅक घेतलंय, फक्त कोकोचे आई वडील आणि कोको व्हाईट.
वाईट.
व्हाईट,
वेळोवेळ आम्ही केलेलं असं.
नक्कीच कॉमेंट करून सांगा की मला माहिती आहे की तुम्ही फक्त एकच कॉमेंट कराल की सगळ्यांमध्ये भारी एकच मुलगा दिसतोय, एकच भावा बॉबी भावा,
ब्लॅक अँड व्हाईट.
<laughs> एकच चावा.
एकच छावा बॉबी भावा.
पण आज कोक्यांचा डिमांड आहे, आज कोक्यान भारी वाटलं.
कोक्यांग भारी वाटलं. ए ना बाबा, हिचा काय मेकअप सुटतच नाहीये.
अरे थांब ना, ही पण इकडे.
हेअरस्टाईल सुटती पण मेकअप सुटत नाही.
12 वाजल्यापासून करायला घेतले. लिटरली बघू शकता तुम्ही 6:30 वाजलेत.
अरे आम्ही लोक 30 सेकंड मध्ये तोंड धुवून येऊन जाऊ.
मग मी कमीत कमी 6 तासामध्ये 18 ते 20 वेळा आंघोळ केली असती.
अरे ऑइली हेअर आहेत तिचे. माझी ड्रेसिंग जुनी यार, जाऊ द्या.
नाही पण छान दिसते तू, बारीक खूप दिसते.
छान दिसते.
हे बघा,
हे आम्ही पूर्णपणे ब्लॅक थीम
हे आमची फॅमिली होती ब्लॅक.
मस्त मस्त एकदम. अजून एक फॅमिली येते, इनकमिंग येते.
या, आणि हे दोघं व्हाईट.
त्यांना दरवेळेस लेट, त्यांच्यामुळे आम्ही थांबलोय कधीपासून.
थांबलोय. आणि 3 वाजता त्यांना बोलवलं होतं, आता 6 वाजले, आतापर्यंत ते आले नाहीये.
मला ना लय बोर झाले, प्लीज रिक्वेस्ट करतो केक कापायला घ्या.
वाट बघून थकलो मी. चला खरंच चला.
चला कापायचा, ते नंतर लय नाराज होतील भाव.
हा अहो येऊ द्या त्याला, आपल्या राजकुमारला रेडी करा.
हा कोकण उठेल तोपर्यंत. चल प्रिया.
सगळ्यांना सांगितलं फुल घ्यायचं होतं ना एक.
वा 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 वा, काय टाइम झाला. वा रे वा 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 वा.
वा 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 वा. आता 11 वाजता का 10 वाजता आहे?
3 वाजता ते लोक नाही आले रोहित अजून.
बापरे, 3 वाजता बोलवलं होतं तुम्हाला.
3 वाजता बोलवलं होतं.
ते कुठे आहेत मम्मी? ते
ते काहीतरी आणलं.
माझे खाली
उजेड आहे तोपर्यंत फोटोशूट करून घ्या. अजून लाईट आली नाही. लाईटवाल्यांना फोन केला होता, ते बोलले संप चालू आहे आमचा. आज 9 जुलै आहे म्हणून काहीतरी गव्हर्नमेंटचा संप आहे.
असं
इकडून
नाही, तू उधर से
असं ना
जवळून पण.
आमचे चार कपलचे काढा या हो तुम्ही पण.
या हो.
मी बोललो ना उगाच. ऍक्च्युली कसं आहे, ह्यांनी इथे ऍक्च्युली ह्यांनी मला आग्रह केला की शूज घालण्यासाठी, आणि मी शूज घातले तर I know की मी लय स्मार्ट आणि लय छावा दिसतोय.
हा, छावा दिसतोय.
आता बॉबी बाबा नाही काय एकच छावा बॉबी बाबा.
आम्ही कपडे घालून जाऊ का घरी? हा, ये टॅग लाईन होना चाहिए भाई कमेंट
हा नक्कीच कॉमेंट्स करा,
कमेंट से काय
में, कमेंट सेक्शन फुल होने
भर दो कॉमेंट भरून
फुल भरते रहने दो.
वाला चाहिए.
टाका, कॉमेंट भरून टाका.
हा, थोड्या वेळाने त्याचा भाचा बी येणार आहे,
या
वरून चालू आहे ना?
तेव्हा मग बघा. ये जोक था, ये जोक.
भारी आहे, भारी आहे. सगळं बोलून झालं नंतर भरून चालू आहे ना.
चालू आहे का व्हिडिओ?
चला, तुमचं कपल कुठे गेलं?
कोमल कुठे आहे कोमल?
लय दिवस झाले काढत नाही ना मी, आता वरून काढतो ना म्हणून ते.
हा, आदत से मजबूर.
फोटो काढूया.
आता हे दोघं काढतायत हे.
तो बेड नको घेऊ तो बेड नको घेऊ.
कुठला?
बॅक
चल का मा कपल.
कपल आलं तुमचं.
चला
हा, मग ते कापून घेऊ केक. मला डाऊट असा आहे की
ह्यांचा फोटोशूट चाललाय नवरा बायकोंचा. एवढे लाजतायत बाबा, जसे काय.
लावू का 2 मिनिटं आणि मग ते
सगळ्यात
नको केक कापायला पाहिजे.
तुम्ही असेल असता ते सगळे नवीनच कपल आहात.
मी नाही लाजत, ती लाजते.
हे लोक, मी फोटोशूट करते आणि हे लोक सगळे बघतात.
आपण बघतोय म्हणून त्या ती लाजते. आपण सगळे
बरं ठीक.
रानू एक जागी.
काढले राहिले ना.
पोटमध्ये खेचलंय बरं का.
काय काय?
पोटलंय मध्ये खेचलंय.
मध्ये घ्या अजून.
अय्यो, पोट घ्यायला सांगते, आतमध्ये घ्यायला आतमध्ये.
झालं ना? आली एखादा एक त्याच्यात भारी आला का? बस झाले.
प्लेन चॉकलेट.
उठून आणलं बघा त्याला, कोकांगला उठवून आणलं लगेच झोपेतून. बाबड्या, तुझा केक कट करायचा ना रे सोना. लाईट गेली होती किती वेळ, आता आली लाईट.
बापरे, काय घातलं ह्यानी? हे काय आहे हे?
हे काय टॅग काढलं नाही तू?
मला ऐका ना, मला काय वाटलं माहिती का? मला वाटलं लॉकेट घातलंय.
थांब, मी खायची आहे.
काळ.
मम्मी आल्या आता. त्यांचा गुडघा दुखतोय म्हणून त्यांना उभं नाही राहता येते, पण फोटोसाठी काही पण.
काही पण.
तेव्हा.
बघा, गुडघे बी कशी तरी वर चढत आले.
मग?
काल दिवसभर 8 घंटे ना प्रवास.
मग प्रवासच तेवढा मोठा आहे.
पहिले ना सुजत, आता सुजायला.
आता सुजायला लागले.
वय झालं.
आता वयस्कर झालं.
बॉबी, ती वाली रील काढायची आम्हाला.
हा.
तुम्ही लोकांना अशी लाईन बरं, आम्ही तिघ जण येऊ एंट्री.
घे रे बाळा, घे माझी.
हा, चालेल.
चालेल ना? एंट्री घ्यायची बरं का रे?
तू ये रे. ये. लय भारी. मी तशी मग ब्लॅकच दिसणार ना.
काळं का दिसतंय?
अहो, काळं ना ते तिकडे लाईट झाला आणि तो
हा, तोंडावर लाईट नाही म्हणून.
ये बाळा, लय भारी घे.
वा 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 वा, खूप लवकर आल्याबद्दल तुमचं धन्यवाद.
Thank you so much. आमचं लवकरच काम असतं कधी पण.
बापरे, हे काय गिफ्ट? ओ बाबो.
ड्रेस पाहते बा मागून पुढून. हा, ती म्हणते अशी काय करते.
अरे, एवढं लाईटच नव्हती. मग आमचं काय झालं, इन्व्हर्टरवर जेवढा बॅकअप भेटेल तेवढं कट करून निघून जाऊ आपण असं. पण आली लाईट, तुम्ही आले, लाईट आली. आम्हीच केलं. छान आहे ना? चौघांनी, बॉबीने तर जास्त घाम गाळला, खरं सांगतो, सगळ्यात जास्त.
सोफ्याला घाम.
तो म्हणाला बोर होतंय मला, मी करतो. त्या भाऊंना बसवून दिलं घरी.
ऍक्च्युली सोफ्याला घाम सुटलाय.
हा.
सकाळपासून बसलो इकडे, हलतच नाही.
एक काम करा, तुम्ही फक्त तिकडचा एसी बंद करा, कारण रिमोट नाही सापडत आहे मला ते.
ते करी मोठ तिथं.
आणि हा दरवाजा लावतो.
बुलबुल पाता पी. काय? बुलबुल पाता पी. चंपाजीनी बानानी बुलबुल पाता पी.
बापरे.
अरे बापरे बाप, अशी
नवीनच सुरू झालं तुझं तर, बुलबुल पादापी.
चंपाजीनी बानानी.
ए पिल्लू, तसं बोलू नाही ना. नाही, मी ऐकलं असेल त्यांना.
हा.
चंपाजीनी बानानी तुम तुम.
ते नका ना बंद करू मम्मी, ते का बंद करता?
अरे कोको.
त्याच्यावरच लागल, त्याच्यावरच लागल. वरती लावा ती पिन, ती पिन वरती लावा, वरती. हा.
बावन बावन झालाय.
चल राह उभी एकदा, मला बघू दे ना फोकस किती देतो. मध्ये जाय ना मग लगेच घेऊ. चल केक कट करायला. फक्त सांभाळून जा हा, वायर बघ.
नाही, काळं काळं लाईटमुळे येत.
नाही, आता तो फेसवर घेतलाय.
पण ते वेगळे दिसतंय ना.
नाही, ठीक आहे, येतोय आता व्यवस्थित. म्हणजे नाही पेक्षा बरं आहे. बघा वरती करा.
थांबा तिथं थांबा, ते चेक चालू आहे.
थांबा, मी येते हा, चप्पल घालून तिथंच थांबा.
बड्डे राहायला बाजूला, लाईटाची ऍडजस्टमेंट होत नाही, इकडे फोटो सेशन चालू झालं. हो ना.
चप्पल घालून येते ना.
हो हो, या या.
Thank you madam सब लोग.
बेल्ट लावलेला आहे, ते पडत नाही. ए, कोक्या, इथं बघ, इकडे बघ.
पाये परत ते बाळा.
चल चल चल.
पॅन्टा.
Ready ready.
Ready steady go.
3 2 1.
आणि बोलायचं आणि कुठं जायचं आहे ना? तिथं उभं राहायचं. साईडला जायचं, साईडला. रोहित, तू हे दोघं जण लगेच साईडला, मग आम्ही
चल ना, घे ना, घे ना, माझा काय विषय आहे?
चल.
लोकांपासून
हा, बोल किटू.
बोलून झालं की तू.
3 3 2 1 start.
बोल.
मी
उसके मुंह में बिस्किट.
अरे, ते थोडं
मी कोकांचा मोठा मोठा. लगेच बोलायचं पटकन. 1 2 3 start.
मी कोकण मी कोकण.
2 3 स्टार्ट.
मी कोकण मोठा भाऊ आहे.
हा, बस बस बस.
मी कोकणचा छोटा काका.
मी कोकमची आजी.
मी कोकणची आजी, दुसरी आजी.
मी कोकोचा मामा.
आणि मी कोकोची मामी.
आणि मी कोकोची मावशी.
आणि मी कोकोचा काका.
आणि मी कोकोचे पप्पा.
आणि मी कोकांची
अरे ए मारो इसको.
आणि मी कोकोची मम्मा.
असं ना, असं ना, स्टेबिलिटी.
परत हा.
अरे.
किटूचं ऐकले कोकांग किटू.
बोललाय.
मी बाहेर असताना मला कळतं.
घ्या घ्या घ्या, पटकन पटकन arrange व्हा.
मग तुम्ही सगळे ह्या साईडला.
चला परत ए, किटू दादा परत ये.
महिन्यात फोडू का असं? अजून भारी वाटेल.
छोटा भाऊ म्हणा, छोटा भाऊ.
पुढे वा, पुढे वा, पुढे वा.
जोरात बोला, जोरात.
1 2 3 स्टार्ट.
मी कोकणचा छोटा भाऊ. मी कोकणचा छोटा काका.
मी कोकणचा आजोबा.
कोकण का चालू आहे परत.
मी कोकमची
कोको बोला, कोको.
हे याच्यामुळे बोलायला लागलं मला. हे परत परत.
लय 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 नाही बाबा.
लय दही नाही करत, लय भूक लागली त्याच्यात असे चाललंय सगळं.
काय लाईनीत उभं राहिलंय?
फिश.
भंडारा खायला उभे राहिलंय.
तुला हे करून टाका डायरेक्ट.
परत पासून 1 2 3 start.
थांबा. 1 2 3 स्टार्ट.
मी कोकणचा छोटा भाऊ. मी कोकोचा काका छोटा.
मी कोकोचा आजोबा.
मी कोकमची आजी.
मी पण कोकोची आजी दुसरी.
मी कोकोचा मामा.
मी कोकोची मामी.
मी कोकोची मावशी.
मी कोकोचा काका.
मी कोकोचा डॅडी.
मी कोकोची मम्मा. कोको
ए, आता जसे तसंच करा. हा, जसे
मी काय बोलतो, कोको दिसलाच नाही पण ऍक्च्युली.
नाही.
नाही दिसला कोको.
कसं
दिसला नाही.
इथं लाईट आहे.
परत दिसला नाही कोको.
दिसला की?
नाही, प्रॉपर नाही दिसला.
दिसलाय ना? बस झालं मग.
दिसलाय.
चला.
हॅपी बर्थडे बोलताना ती म्युझिक पण टाका.
हा, मी टाकतो. मी काय म्हणतो, आता केक कट करून घेऊ ना.
नाही, पहिले खाऊ, नाश्ता कर.
नाश्ता टाइम चालू झालाय. सगळे भुकेले झाले होते, फक्त एका लाईटमुळे वेळ लागलेला. पप्पा घ्या.
ऑलरेडी बोललोय. कोकोच्या मॉम डॅडनी डिसाईड करून हा केक आणलेला आहे. मी खोलतो याचा अर्थ असं नाही की मी आणलाय. हा, मी का कापला.
बेबी बॉस इथे आमचा आलेला आहे. याच्यावर आता कोको बनणार होता, पण आम्ही लोकांनी नाही बनवलाय.
मला वाटलं ते केकवर स्टिकर फोटो येतात.
ती बोलली तुम्ही लावून घ्या.
ते नाही, मला वाटलं तो केकवर फोटो.
नाही, मला नको आहे तसं.
गाईस, इधर
कसं म्हणजे नको होतं म्हणून बोलली मी.
खोलू, ओपन करू?
हो.
एक्साइटेड आहात बघण्यासाठी?
हो, एकदम जास्ती.
3 2 1.
अरे, एका साईडला कसा गेला हा?
एका साईडला गेला.
हा.
सटकला.
सटकला.
असा एका साईडला आला.
गाडीवर सटकला.
गाडीवर कसा आता असं?
आहे ते पण हिला. ते आहे ना.
हा बघा, हा हे जे मी आता करणार आहे ना, हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. सो प्लीज माझ्याकडनं कोणी हा हक्क हिसकून घेऊ नका.
मी घेणार आहे, मी घेणार आहे. मी पण आहे.
अरे,
अरे,
अर्धा झालं, टाईट आहे पीस.
अर्धा अर्धा येतात.
मग हे काय शेअर करावं लागेल.
एक बायकोला दे आणि
ए, अजून एक आहे.
अजून एक आहे. माहिती तुम्ही घ्या आता.
नको, एक बायकोला दे आणि एक तू खा.
काय करू?
ऑन कॅमेरा करा, ऑन.
हा, नको नको नको, ऑन कॅमेरा.
नाही नाही, ऑन कॅमेरा पाहू द्या ना सगळ्यांना.
परत मला कोण बघणार नाही, बोलेल बाप रे बाप, एवढा खतरनाक आहे. चलो.
बरं, हे कोण पडणार आहे?
त्यामुळे बेडरूम मध्ये जाऊन येतो.
खाऊन का?
नाही हो, असं काहीच नाही. ते फक्त मी रील साठी बोलतो. त्या आतल्या गोष्टी आतच राहू द्या.
बरोबर आहे.
नाही, आता घ्या खाऊन, आम्ही काय खाल्लं नाही.
नको, राहू दे.
एक भारी.
अजून कोण करणार आहे?
चिकन छोटा.
जाम मजा आली ना आता.
ए, आले.
डायरेक्ट पुढे.
हॅपी थांबा हो, थांबा. माचीस द्या, माचीस द्या.
माचीस द्या कोणतरी.
आडू पण.
इकडे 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 फिरवायचं.
नाही, हे ह्या साईडला.
माचीस आहे ना?
व्यवहारात
1 2 3.
चलो स्टार्ट आहे. Happy birthday.
Happy birthday dear Mahir, happy birthday to you.
खूप वेळ हा किट्टूचा प्लॅन सक्सेस झाला. तुला कधीच आता स्टिकर पाहिजे होते.
हा, मेल्ट झाला ना.
घे.
आमची किती ते तिकडे चक्कर आलं. त्याला मी धरूनच मारणार आहे.
शॅडो आला.
अरे मग काय काय काय
जा बाबुडे.
काय बोलते?
हे दोघं जेवण ना.
डायरेक्ट तिकडे करायला लागलं.
धर गं.
तुझ्यावर. दोन ओळी-
अरे कॅन्डल पकड. आया माझ्या बाळाने कॅन्डल पकडली.
हा, पिल्लू. चला या.
दुसऱ्या चमच्याने काप ना प्रिया.
अहो मला हे काढायचंय.
हे असं सोडणार नाही तो.
सगळे फोटो काढ.
सोने का भाजी, सोन पापडी का भाजी.
त्याला आहे ना सगळ्यांनी मिळून हात लावा, कारण तो एवढा केक खाणार नाही, उलटी करल. चला या. हा, तिकडून अर्धे.
नाही तर फोटो काढा सगळ्यांनी, असं करा.
हा बस फोटो.
एक एक फोटो काढा चला.
फोटोच काढा, फोटोच काढा.
एक एक नाही वेळ झाला.
एक जाऊन कोमल एक.
आमचा काढला का फोटो? फोटो काढा. ए, तुम्ही काढा, तो बसत नाही जास्त वेळ मग.
तुम्ही लक्ष द्या इथं.
फोटो पटकन पटकन काढ. हा काढ.
Coco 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 hi.
तो व्यवस्थित येतोय ना?
हाय हाय.
चलो.
हे घेतला.
उसका वो.